पांडुरंगाने बोलावल्याशिवाय योग येत नाही. खरंच आहे, 2 दिवस आधीपर्यंत मला माहिती नव्हतं की मी वारीला येणार आहे, पण
पहिल्या वारीचा काय अनुभव सांगताल? कारण की तुमचं क्षेत्र वेगळंच आहे ना पूर्णपणे, डॉक्टर म्हणलं की
हो हो. इथं आल्यानंतर कळतं की औषधोपचारांच्याही पलीकडचे काही.
दोनदा परदेशात पण जाऊन आलेलो आहे, अमेरिकेमध्ये. साठी वापस येण्याचा निर्णय घेतला.
त्या कंपनीत कामाला काय वगैरे, किती वर्षाचा एक्सपिरियन्स काय, कोणत्या टेक्नॉलॉजीवर काम करताय काय?
मी IBM कंपनीमध्ये. मी.
हा विषय असा आहे की जो प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एकदा तरी नक्कीच अनुभवावा. आणि
रामकृष्ण हरी मंडळी, वर्षीप्रमाणे याही वर्षी विविध क्षेत्रातले लोक ही वारीसाठी येत असतात. तरी यंदा ते मला भेटलेले आहेत, तरी आपण त्यांच्यासोबत थोडीशी चर्चा करणार आहोत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमचा थोडासा परिचय आहे आम्हाला.
मी डॉक्टर प्रसाद पद्माकरराव कुंडीकर कुलकर्णी, मी भूलतज्ञ आहे. या माझ्या मिसेस सौ पल्लवी प्रसाद कुलकर्णी या शिक्षिका आहे. वारी ही पहिल्यांदाच करतो होता. मी दुबईत असतो, भूलतज्ञ आहे.
आता मित्र तुमचा म्हणला तुम्ही दुबई वरून खास वारीसाठी आलाय, तर
माझ्या मित्राबरोबर करायची होती, पण दुर्दैवाने तो आज नाहीये. त्याच्यासाठी पण मला ही वारी करायची होती. आणि पांडुरंगाची कृपा शेवटी त्याच्या बोलवल्याशिवाय आपल्याला काही करता येत नाही. आणि वडील भागवतकार आहेत, ते पण आशीर्वाद आहेत.
कसं वाटलं तुम्हाला वारीला येऊन? पहिलीच वारी केली.
नाही, हे वैष्णवांचा मेळा बघून खरंच की आपण म्हणजे काहीच नाही, कुठेच काहीच नाही आहे.
हा हा,
जो तो आहे तो करता करविता तोच आहे आणि आनंद वाटतोय.
तेच की एवढं पब्लिक. रामकृष्ण हरी माऊली, काय सांगताल तुमचा वारीचा अनुभवाबद्दल?
रामकृष्ण हरी. नाही, वारीचा अनुभव म्हणजे खूपच छान आहे, कारण माझं तर नक्की ठरलंच नव्हतं.
पहिलाच होता.
जसं माझे हसबंड मिस्टर म्हणाले की त्या पांडुरंगाने बोलावल्याशिवाय योग येत नाही. खरंच आहे, 2 दिवस आधीपर्यंत मला माहिती नव्हतं की मी वारीला येणार आहे, पण योग जुळून आला आणि मी आज इथे आहे.
हा,
ते त्या भगवंताची कृपाच आहे, त्यानेच दर्शनाला मला बोलवायचं होतं म्हणून मी इथे आहे. आणि इथलं वातावरण, इथलं सगळं हे बघून खरंच खूप भारावून गेल्यासारखं झालंय.
मला पण खूप भारी वाटलं की बाबा एवढ्या लांबनं पण लोक वारीसाठी येतात.
माझ्या मिस्टरांचा जो मित्र होता, आता जो नाहीये, त्याची पण खूप इच्छा होती, आम्हाला सगळ्यांनाच करायची इच्छा होती, पण त्याच्या स्मृतीप्रित्यर्थ त्याला एक कुठेतरी श्रद्धांजली.
रामकृष्ण हरी, तुम्हाला तुमचा थोडासा परिचय द्या आम्हाला.
रामकृष्ण हरी माऊली. मी डॉक्टर ओंकार मारुतीराव लांडे, अस्थिरोग तज्ज्ञ आहे. पुणे येथील शिवाजीनगरच्या डेक्कन हार्डेकर हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे आणि आता 16 वर्षापासून अस्थिरोग विभागात प्रॅक्टिस किंवा काम करत आहे. डॉक्टर म्हणून आम्हाला जास्त करून दुखणे असणारे किंवा व्याधीमध्ये असणारे जनसामान्यांना भेटायची वेळ येते, पण इथं आल्यावर कळतंय की सगळं दुखणं विसरून, सगळे आपले दुःख वेदना व्याधी विसरून सगळे माऊलीच्या जयघोषात पांडुरंगाच्या दर्शनासाठी ती ओढ लागून चालत राहतात. सगळे आपले त्रास व्याधी सगळं विसरून हे चालत राहतात. तर हे खूप मोठं ऊर्जा स्रोत आहे. इथून सगळ्यांना आपल्याला ऊर्जा अशीच मिळत राहावी ही पांडुरंग चरणी प्रार्थना.
किती वेळ वारी आहे तुमची?
धन्यवाद. माझी ही तिसरी वारी आहे, पण पूर्ण वारी अजून लाभली नाही.
तिसरी वारी.
आतापर्यंत छोटे छोटे टप्पे, आळंदी ते पुणे, जेजुरी ते वाल्हे, आता हे लोणंद ते तरडगाव असे छोटे टप्पे करणं सुरू आहे.
पहिल्या वारीचा काय अनुभव सांगताल? कारण की तुमचं क्षेत्र वेगळंच आहे ना पूर्णपणे.
हो हो,
डॉक्टर म्हणलं की कसं ओपन वर आलं चालणं म्हणा, म्हणजे कसा काय सांगताल?
बरोबर. डॉक्टर म्हणून आपल्याला फक्त औषधोपचार हाच आपल्या वेदनांवर किंवा दुःखावर इलाज आहे अशी एक भावना झालेली असते. पण इथं आल्यानंतर कळतं की औषधोपचारांच्याही पलीकडचे काही ऊर्जा स्रोत किंवा आशीर्वाद आहेत ज्याच्यावर आपण चांगलं आयुष्य जगू शकतो.
रामकृष्ण हरी दादा, तुमचा वाईज परिचय द्या आम्हाला सर्व वारकरी संप्रदायांना.
रामकृष्ण हरी. मी अभय बारबिंड, मूळ राहणार परभणीचा आणि आतापर्यंत ही माझी वारीची दुसरी वेळ आहे. आतापर्यंत दोनदा परदेशात पण जाऊन आलेलो आहे अमेरिकेमध्ये आणि इकडे आता ज्या पद्धतीचा आपल्या इकडे संस्कार, ज्या पद्धतीची संस्कृती आहे त्यासाठी वापस येण्याचा निर्णय घेतला आणि आता मागच्या एका वर्षापासून इकडेच आहे.
हा हा वारी. हा, किती वर्ष तिकडे म्हणजे काढली बाहेरच्या देशात?
तिकडे जवळपास 6 वर्ष होतो मी, पण ज्या पद्धतीचा आनंद, ज्या पद्धतीची संस्कृती आपल्या इकडे आहे ते काही औरच आहे.
हा हा हा. एज्युकेशन काय सांग?
तर माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, अंबाजोगाईच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये.
कोणतं इंजिनिअरिंग? कोणत्या कॉलेजमध्ये?
नंतर मग 2004 पासून पुण्यामध्ये होतो, नंतर 6 ते 12 मुंबईला होतो, नंतर मग अमेरिकेमध्ये होतो 6 वर्ष आणि आता जस्ट मागच्या वर्षी आलेलो आहे आणि मागच्या वर्षी आल्या आल्या वारीचं पण अनुभव घेता आला.
कोणत्या कंपनीत कामाला काय वगैरे?
मी IBM कंपनीमध्ये,
किती वर्षाचा एक्सपिरियन्स काय?
मला जवळपास 20 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
कोणत्या टेक्नॉलॉजीवर काम करताय काय?
मी जावा, J2EE वगैरे अशी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यावरती काम करतो.
आता तुम्ही एवढ्या मोठ्या पोझिशनवर आहे तरी सुद्धा तुम्ही वारीला आलाय, म्हणजे मलाच ते थोडस वेगळं वाटायला लागलं. काय सांगताय?
नाही नाही नाही, मी तरी एकदम एक क्षुल्लक आणि तुरळक असा आहे, पण माझ्यापेक्षा मोठमोठाले अजून भरपूर लोक आहेत जे की वारीमध्ये आलेले आहेत, ज्यांनी कधी स्वतःचा परिचय करून दिलेला नाही आणि मी पण माझा तसा परिचय करून देऊ इच्छित नाही. पण खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. वारीचा आम्हाला इथे काही आमच्या मित्रांमुळे आम्हाला तो आनंद घेता आला.
रामकृष्ण हरी, तुमचा परिचय द्या थोडासा आमच्या वारकरी संप्रदायाला.
हा, रामकृष्ण बोला. मी श्रीपाद देशपांडे, पुण्याला असतो, मूळचा परभणीचा आहे आणि लहानपणापासून घरात वारीचे संस्कार आहेत आमच्या काकांमुळे, त्यामुळे वारी करतो. आणि गेले काही वर्ष आम्ही आमच्या वर्गातले सर्व वर्गमित्र मिळून वारीला येतो. दरवर्षी ती संख्या कमी अधिक असते, कधी 40-50 असे आमचे सर्व वर्गमित्र म्हणून आम्ही वारीला येतो. तसं या वर्षी पण आलेलो आहोत. आणि दरवर्षी
जसं आता तुमचा मित्र म्हणला की बाबा तुम्ही अरेंज केले, म्हणजे कसं काय?
नाही, ऍक्च्युली कसं करतो आम्ही की दरवर्षी समजा एक पहिल्या वर्षी आळंदी ते पुणे केलं, मग आम्ही आळंदी ते पुणे आलो, मग पुण्याहून पंढरपूरला जाऊन दर्शन घेऊन परत वापस, त्याच्यानंतर पुणे ते सासवड, सासवड ते जेजुरी, जेजुरी ते लोणंद, आता लोणंद ते तरडगाव, असं एक एक टप्पा पुढे पुढे करत आम्ही जातो.
हा
त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही पुण्याहून इथपर्यंत बसने येतो, इथून पुढे पंढरपूरला बसने दर्शन घेऊन परत रात्री पुण्यात, असं आमचं नियोजन असतं.
किती तरी संप्रदाय आहेत?
हो हो, आता स्वर्गवासी येते, त्यांच्यामुळे वारकरी संप्रदायाची ओढी लागली.
ओढ लागली. म्हणजे त्यांच्या सांगताल अजून वारकरी संप्रदायाबद्दल कसं काय?
वर्णन करता येत नाही वारीचं शब्दात.
नाही.
वारी हा विषय असा आहे की प्रत्येकाने आपला आपला अनुभव घ्यावा, शब्दात वर्णन नाही करता येत.
हा हा
म्हणजे काय की हा विषय असा आहे की जो प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एकदा तरी नक्कीच अनुभवावा आणि तो प्रत्यक्ष वारीत येऊन, टीव्हीवर युट्यूबवर असं बघून नाही, प्रत्येकाने येऊन अनुभव घ्यावा, असा हा एकमेव द्वितीय सोहळा असतो. अनुभव शब्दात वर्णन करता येत नाही, तो प्रत्येकाने आपापला अनुभव घ्यावा.
रामकृष्ण हरी. धन्यवाद.
रामकृष्ण.